तुम्हाला जर mahadbt farmer registration करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये आपण फार्मर रजिस्ट्रेशन कसं करायचं ते इथे बघणार आहोत. तुम्ही महाडीबीटीद्वारे ट्रॅक्टर अनुदान मिळवू शकता, मळणी यंत्र, पेरणी यंत्र, तसेच ठिबक सिंचन, तुषार सिंचन, विद्युत मोटार असे बरेचसे फॉर्म तुम्ही त्यामधून भरू शकता. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये एकाच जागी कसा पूर्ण फॉर्म भरायचा आहे ते इथे बघणार आहोत. तसेच पेमेंट कसं करायचं आहे ते देखील आपण पूर्ण इथे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला mahadbt फार्मर असं सर्च हे करायचं आहे. mahadbt फार्मर सर्च केल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट मिळून जाईल. आता इथे बघा, इथे शेतकरी योजनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण योजना दिसतील. तर यामधल्या बऱ्याचशा योजनांवरती आपण पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल व तेथे क्लिक करून तुम्ही पूर्ण डिटेल ही बघू शकता. जसे की कृषी यांत्रिकीकरण, यामध्ये ट्रॅक्टर अनुदान आहे, त्यावर देखील आपण पूर्ण व्हिडिओ हे टाकलेला आहे. आता इथे आल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला जर तुम्ही या वेबसाईटवरती नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला इथे नवीन अर्जदार नोंदणी यावरती क्लिक हे करायचं आहे व इथे पूर्ण डिटेल्स ही भरायची आहे. सुरुवातीला अर्जदाराचे नाव टाकायचे आहे, म्हणजे जो फार्मर आहे ज्याच्या नावावरती शेत आहे त्याची डिटेल इथे पूर्ण तुम्हाला भरायची आहे. इथे अर्जदार नाव टाकल्यानंतर तुम्हाला वापरकर्त्याचे नाव म्हणजेच तुम्हाला एक युजर नेम हा टाकायचा आहे, जो की बघा तुम्ही इथे खाली त्यामध्ये अक्षरांचा समावेश असणं गरजेचं आहे, अंकांचा समावेश असणं गरजेचं आहे. तुम्हाला किमान चार व कमाल पंधरा अक्षरे अंक असावेत असा युजर नेम हा बनवायचा आहे. जर तुम्हाला जर काही युनिक ठेवायचा असेल तर तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर देखील इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड टाकायचा आहे व पासवर्ड पुन्हा एकदा टाकायचा आहे. पासवर्ड हा देखील तुम्हाला आठ ते वीस अक्षरांमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे ईमेल I D टाकायची आहे. जर ईमेल I D नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी देखील चालेल, परंतु तुम्हाला मोबाईल नंबर हा टाकणं कंपल्सरी आहे. त्यावरती तुम्हाला ओ टी पी देखील येणार आहे. ही पूर्ण डिटेल टाकल्यानंतर तुम्हाला इथे नोंदणी करावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या पेजवरती रिडायरेक्ट केलं जाईल. आता इथे तुम्हाला वापरकर्ता I D, जो तुम्ही I D generate केला होता, म्हणजेच तिथे जो टाकला होता तुम्ही आधार कार्ड क्रमांक टाकला असेल किंवा दुसरं काही टाकले असेल तर त्याने लॉग इन करू शकता किंवा आधार क्रमांकाने लॉग इन हे करू शकता. इथे आता तुम्हाला वापरकर्ता I D टाकायचा आहे व नंतर पासवर्ड हा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जसा कॅप्चा दिसत असेल तो कॅप्चा इथे फिल करायचा आहे व नंतर लॉग इन वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा, आपण शेतकरी गट एफ पी ओ संस्था म्हणून नोंदणी करू इच्छिता का? जर असाल तर तुम्हाला होय करायचं आहे, नसेल तुमचं नॉर्मल नोंदणी असेल म्हणजेच तुम्हाला फक्त फार्मर नोंदणी स्वतःचीच करायची असेल तर इथे नाही वरती क्लिक करायचं आणि तुमचा जो आधार कार्ड क्रमांक आहे यू आय डी तो इथे टाकायचा आहे व बायोमेट्रिक जर तुमच्याकडे फिंगरप्रिंट स्कॅनर असेल तर तुम्ही बायोमेट्रिकने करू शकता किंवा इथे ओ टी पीवरती क्लिक करून तुम्हाला व्हेरिफिकेशन हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला मी सहमत आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे व ओ टी पी पाठववरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. ओ टी पी पाठववरती क्लिक केल्यानंतर जो ओ टी पी आला आहे तुम्ही ओ टी पी टाकायचा आहे व सबमिट हा करायचा आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला होम पेजवरती पाठवल्या जाईल. आता पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इन इथे करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसणार नाही, कारण की यामध्ये आपण प्रोफाईल ही कंप्लीट करून घेतलेली आहे. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे एक एक स्टेप ही कंप्लीट करून घ्यायची आहे. इथे बघा लेफ्ट साईडला दिसत असेल वैयक्तिक तपशील आहे, त्यानंतर पिकाचा तपशील सादर करा, इतर माहिती सादर करा. तर वैयक्तिक तपशीलमध्ये बघा बऱ्याचशी डिटेल ही ऑटोमॅटिक फिल झालेली असेल आधारनुसार. तर इथे बघा इथे देखील तीन स्टेप दिसतील तुम्हाला, वैयक्तिक माहिती, पत्ता आणि शेत जमिनीचा तपशील. तर इथे तुम्हाला पूर्ण डिटेल ही भरून घ्यायची आहे. इथे मोबाईल नंबर हा अगोदरचाच आलेला असेल, तुमचं नाव हे देखील अगोदर आलेलं असेल, जन्मतारीख देखील अगोदरच ही आलेली असेल. इथे तुम्हाला अपंगत्व असेल तर इथे होयवरती करायचं आहे, नसेल तर नाही राहू द्यायचं आहे. त्यानंतर इथे बँकेचा तपशील द्यायचा आहे तुम्हाला. तुमचं जर खातं जनधन खाता असेल व तो ते खातं आधारशी जोडलेला असेल, म्हणजेच पैसे काढण्याची किंवा ठेवण्याची मर्यादा असेल तर तुम्हाला होय करायचं आहे, नाहीतर नाही करून बाकी डिटेल्स इथे भरायची आहे व जतन करावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पत्त्याच्या याच्यामध्ये तुमचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस इथे टाकायचा आहे व तुमचा कायमचा पत्ता व पत्र व्यवहाराचा पत्ता हा जर सारखाच असेल तर तुम्हाला होयवरती क्लिक हे करायचं आहे. तर वरील डिटेल ही खाली देखील तुमची भरून जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे शेत जमिनीचा तपशील, इथे तुमच्या जमिनीची डिटेल्स इथे तुम्हाला भरायची आहे. जर आपल्याकडे एकापेक्षा अधिक गावांमध्ये जमीन असेल तर तुम्हाला होयवरती क्लिक करून राज्य, जिल्हा, तालुका व गाव निवडायचा आहे. पूर्ण डिटेल भरून तुम्हाला तुमच्या जमिनीचा तपशील हा ॲड करायचा आहे. इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला खाली इथे दिसून जाईल बघा आठ अ खाते क्रमांक, किती जमीन आहे ते दिसेल, सर्वे नंबर म्हणजेच गट नंबर जे आहे ते दिसेल इथे खाली. वरती पूर्ण डिटेल भरल्यानंतर तुम्हाला खाली एक एक दिसेल, दोन तीन गावांमध्ये असेल तर तुमची पूर्ण इथे खाली लिस्ट ही दिसून जाईल. या प्रकारे तुम्ही तुमची प्रोफाईल ही शंभर टक्के कंप्लीट ही करू शकता. आता प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर इथे तुम्हाला पिकाचा तपशील सादर करा यावरती क्लिक करायचं आहे व तुमच्याकडे कोणकोणते पिके घेतले जातात त्याबद्दल तुम्हाला इथे पूर्ण डिटेल ही भरायची आहे. तो गट नंबर आलेला असेल जो की तुम्ही प्रोफाईलमध्ये टाकलेला आहे, एकच आहे म्हणून इथे डिसेबल आहे वरचा ऑप्शन तुम्ही इथे पूर्ण डिटेल टाकायची आहे व ॲड केल्यानंतर इथे पीक दिसेल तुम्हाला, कोणतं पीक तुम्ही निवडलेलं आहे, हंगाम दिसेल, खरीप निवडला असेल, जो जितके पिके तुम्ही टाकले ते इथे दिसेल. टाकल्यानंतर तुम्हाला इतर माहिती सादर करा यावरती क्लिक हे करायचं आहे. आता इतर माहितीमध्ये बघा सिंचन स्रोत तुम्हाला जो आहे तो टाकायचा आहे. त्यामध्ये उपसा सिंचन असेल, कूपनलिका असेल, शेततळे जे तुमच्याकडे असेल ते टाकायचं आहे, किंवा जर कोरडवाहू असेल तर कोणताही स्रोत नाही कोरडी जमिनी असं क्लिक करून तुम्हाला जोडावरती क्लिक हे करायचं आहे. जर वीज कनेक्शन असेल तर तुम्ही इथे चेकबॉक्सवरती क्लिक करू शकता. तसेच इथे सिंचन सुविधा उपकरणे जर असतील तर ते देखील सिलेक्ट हे करू शकता व जोडावरती क्लिक हे करू शकता. आता हे तिन्ही ऑप्शन झाल्यानंतर बघा इथे मी अर्ज केलेल्या बाबी आहेत. तर आता तुम्ही जो अर्ज केलेला आहे तो इथे तुम्हाला फायनली दिसणार आहे, पण अजून आपण अर्ज केला नाही, आतापर्यंत आपण फक्त डिटेल्स ही भरलेली आहे. तर इथे अर्जाची प्रलंबित फीस जर बाकी असेल तर इथे तो फॉर्म हा दिसणार आहे. तर आता इथे सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला मुख्य पृष्ठावरती यायचं आहे. इथे आल्यानंतर बघा प्रोफाईल अशी शंभर पर्सेंट कंप्लीट दिसली पाहिजे तरच तुम्ही अर्ज करू शकता. इथे कृषी विभाग आहे, इथे तुम्हाला अर्ज करा यावरती क्लिक हे करायचं आहे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर बघा इतक्या योजना आहेत. कृषी यांत्रिकीकरण योजना झालं, सिंचन साधने व सुविधा झालं, बियाणे, औषधे व खते, फलोत्पादन, सौर कुंपण, तर या प्रकारे या पूर्ण योजना आहेत. तुम्हाला ज्यासाठी अप्लाय करायचं आहे त्या सगळ्या अगोदर तुम्हाला अप्लाय करून या घ्यायच्या आहेत. इथे बघा आपण इथे कृषी यांत्रिकीकरणमध्ये बाबी निवडा यावरती क्लिक हे करत आहोत. इथे निवडल्यानंतर इथे मुख्य घटक बघा दोन आहेत. तुमचा तुम्हाला ज्यासाठी अर्ज करायचा आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर तपशील निवडायचा आहे. तुम्हाला ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचा असेल, पॉवर ट्रिलर आहे, बैलचलित अवजारे आहेत, ज्यासाठी अर्ज करायचा आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. इथे तपशील निवडल्यानंतर आता तपशीलनुसार तुम्हाला पुढील डिटेल ही भरावी लागणार आहे. जसे की आता ट्रॅक्टरमध्ये बघा व्हील ड्राईव्ह प्रकार निवडायचा आहे तुम्हाला, टू डब्ल्यू डी आहे, फोर डब्ल्यू डी आहे, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर एच पी श्रेणी तुम्हाला इथे टाकायची आहे, एक्केचाळीस ते सत्तर टी ओ एच पी असेल, एक्केचाळीस ते चाळीस असेल, तुम्हाला जे पाहिजे तुमच्यानुसार इथे निवडायचं आहे. आता हे निवडल्यानंतर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व नंतर जतन करा यावरती क्लिक हे करायचं आहे. आता बघा घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, तर इथे तुम्ही जर एस वरती क्लिक केलं तर याच म्हणजेच कृषी यांत्रिकीकरणमध्येच अजून तुम्ही घटक हे निवडू शकता. जे निवडले आहेत ते तुम्हाला इथे दिसून जातील. यामध्ये जर अर्ज नसेल तुमचा तर तुम्हाला पुन्हा मुख्य पृष्ठावरती यायचं आहे, अर्ज करावरती जायचं आहे. आता तुम्ही दुसऱ्या घटकातील अर्ज हा सादर करू शकता, जसे की बियाणे, औषधे, खते आहे, सिंचन साधने व सुविधा आहे, यामध्ये देखील तुम्ही एक अर्ज हा टाकू शकता. जसे यामध्ये मुख्य घटक बघा एकच आहे, सिंचन साधने व सुविधा. त्यानंतर बाब निवडामध्ये बघा पाईप्स आहे, इंजिन मोटर आहे, तुषार सिंचन आहे, वैयक्तिक शेततळे आहे. जे तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे व ॲड हे करून घ्यायचं आहे. आता इथे बाब निवडल्यानंतर आणि गट क्रमांक ऑटोमॅटिक आलेला असेल, जर चेंज करायचा असेल तर तुम्ही चेंज करू शकता. जर तुमचे दोन गट क्रमांक असतील तर त्यानंतर तुम्हाला उपघटकमध्ये जसं आपण इथे पाईप निवडला आहे तर कोणत्या प्रकारचा पाहिजे आहे ते आपण इथे सिलेक्ट हे करू शकतो. त्यानंतर पाईपची लांबी मीटरमध्ये तुम्हाला ही टाकायची आहे. त्याच प्रकारे इथे जतन करावरती क्लिक करून तुम्हाला हा फॉर्म सेव्ह हा करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला इथे मुख्य पृष्ठावरती येऊन पुन्हा अर्ज करावरती क्लिक हे करायचं आहे. या प्रकारे तुम्ही दुसरे फॉर्म देखील टाकू शकता. फुल उत्पादनमध्ये आहे, सौर कुंपणमध्ये आहे, ज्यामध्ये तुम्हाला फॉर्म टाकायचे आहे ते पूर्ण तुम्हाला एकदाच टाकून घ्यायचे आहेत व त्यानंतर तुम्हाला इथे अर्ज सादर करा यावरती क्लिक हे करायचं आहे. अर्ज सादर करा वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओके वरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तालुका दिसेल, इथे पहाच्या खाली तुम्हाला इथे पहावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे किती योजनांसाठी तुम्ही अर्ज केला आहे तिची पूर्ण लिस्ट दिसेल. आता इथे तुम्हाला प्राधान्यक्रम हा तुम्हाला इथे द्यायचा आहे. तर इथे बघा आपण एकच फॉर्म टाकला आहे म्हणून इथे प्राधान्यक्रम एकच आहे. जितके फॉर्म असतील चार पाच असतील तर त्यामध्ये तुम्हाला एक नंबरला प्राधान्य कोणत्या योजनेसाठी द्यायचं आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. समजा जर तुम्ही पाईप्स दोन नंबरला असेल पण तुम्हाला प्राधान्यक्रम त्यासाठी एक नंबरला द्यायचा असेल तर तुम्ही पाईप समोर एक सिलेक्ट करू शकता. कृषी यांत्रिकीकरणला दोन देऊ शकता. तुमच्यानुसार जसं तुम्हाला आवश्यकता आहे त्यानुसार प्राधान्यक्रम द्यायचा आहे. व नंतर इथे चेकबॉक्सवरती क्लिक करून अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. आता तुम्हाला इथे टोटल अमाऊंट दिसेल, तितक्या अमाऊंटची पेमेंट ही तुम्हाला करायची आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला दुसरी कोणताही फॉर्म ॲड करता येणार नाही. तर तुम्हाला जितक्या योजनांसाठी अर्ज करायचा आहे ऑलरेडी ॲड करायचा आहे, नंतरच पेमेंट ही कंप्लीट करायची आहे. तर इथे तुम्हाला मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे वॉलेट आहे, नेट बँकिंग आहे, क्रेडिट डेबिट कार्ड तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यानुसार तुम्हाला पेमेंट ही कंप्लीट करून घ्यायचं आहे. आपण आता क्रेडिट डेबिट ऑप्शन निवडला आहे, तर इथे तुम्हाला पुन्हा एकदा प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक हे करायचं आहे. इथे बघा तुम्ही क्यू आरने पेमेंट करू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही इथे पेमेंट हे करू शकता. पेमेंट केल्यानंतर बघा तुम्हाला इथे पेमेंट रिसिप्ट अशी दिसेल. तुम्हाला खाली यायचं आहे, तुम्ही इथे प्रिंट रिसिप्टवरती क्लिक करून याची प्रिंट ही घेऊ शकता. आता याची रिसिप्ट घेतल्यानंतर तुम्हाला इथे बघा मी अर्ज केलेल्या बाबी यावरती क्लिक हे करायचं आहे. तर यामध्ये बघा अर्जाची प्रलंबित फी, जर कोणत्याची पेमेंट बाकी असेल तर तुम्ही इथे येऊन पेमेंट ही कंप्लीट करून घेऊ शकता. पेमेंट कंप्लीट झालेली असेल तर तुम्हाला इथे छाननी अंतर्गत अर्ज असा ऑप्शन दिसेल. इथे बघा तुम्ही इथे अर्ज पहावरती क्लिक करून अर्ज पाहू शकता. इथे पोचपावती डाउनलोड करून प्रिंट करू शकता व जशी फीसची पेमेंटची रिसिप्ट आपण प्रिंट घेतली इथून देखील डाउनलोड ही करू शकता. इथे पूर्ण डिटेल्स दिसेल तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज हा केलेला आहे. त्यानंतर इथे मंजूर अर्ज देखील आहे. फॉर्म मंजूर झाल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल. नाकारलेला जर अर्ज असेल तर तुम्हाला नाकारलेल्या अर्जामध्ये दिसेल. तर या प्रकारे तुम्ही mahadbt फार्मरवरती अर्ज करू शकता, तुमची नोंदणी करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन हे करू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.